सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी तुम्हाला आज छान एक रेसिपी शेअर करणार आहे कोथिंबीर वडीची. तर इथं बाहेरच दारावर कोथिंबीर आलेली होती, तर ती स्वच्छ निवडून घेतली, त्याच्यानंतर स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेली आहे. तर थोड्या वेळ निथरत ठेवते आणि त्याच्यानंतर चिरूनसुद्धा घेते. जेवढं साहित्य लागणार आहे ना तेवढं इथं मी काढून घेतलेलं आहे. तर हे बघा, इथं ह्या पद्धतीनं अशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे एकदम बारीक बारीक. तर त्याच्यामध्ये ना आपल्याला खोबरंसुद्धा लागणार आहे, तर ते सुद्धा किसून घ्यायचं आहे. तर इथं मी काय केलं, सर्वप्रथम इथं एक कढई टिकवली, त्याच्यामध्ये तेल ॲड केलं. तेल गरम होईपर्यंत ना इथं मी खोबरं किसून घेत होते, कारण याच्यामध्ये खोबरं म्हणजे किसलेलं खोबरं आहे ना, तर त्याचा वापर करायचा आहे. तसे तुकडे टाकू शकतो, पण तुकडे काय होतात खाताना कचर कचर लागतात, तर त्याच्यासाठी ना किसलेलंच खोबरं वापरायचं. तर मोहरी संपलेली होती डब्यातली, तर इथं मग मी मोहरी काढून घेतलेली आहे. तर इथं आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये ना पहिले मोहरी टाकायची, त्याच्यानंतर जिरं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, म्हणजे मोहरी चांगली तडतडली पाहिजे. तर इथं मोहरी टाकून घेतली, जिरं टाकून घेतलं आणि हे खोबरं आपल्याला सर्वप्रथम टाकून घ्यायचं आहे. म्हणजे ते थोडंसं आहे ना लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं लालसर झालेलंच खोबरं चांगलं लागतं. तर इथं तेलामध्ये ना असं खोबरं ह्या पद्धतीनं तळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं हे बघा असं लालसर झालेलं पाहिजे. मग त्याच्यानंतर काय केलं, मोठ्या साईजचा एक कांदा कट केला आणि तो सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करून दिलेला आहे. तर कांदा थोडासा नरमच होऊ द्यायचा, एकदम असा लालसर झाला नाही तरी चालतो. तर इथं थोडंसं आहे ना म्हणजे त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये लसूणसुद्धा ॲड केला, ठेचून घेतलेला होता लसूण, तर याच्यामध्ये ठेचलेलाच लसूण वापरायचा. तर इथं मी तेलामध्ये नाही हे सर्व व्यवस्थित म्हणजे फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना इथं आपल्याला थोडेसे धने ठेचून घ्यायचे, पोहे खायच्या चमच्यानं जवळपास 1 चमचा. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडीशी शोपसुद्धा लागणार आहे. तर त्याच्यामध्ये म्हणजे खलबत्त्यामध्येच मी हे आबडधोबड ठेचून घेणार, शोप आणि धने, तर दोन्ही मी एक एक चमचा घेतलेले आहे, जवळपास पोहे खायच्या चमच्यानं एक एक चमचा. तर ते व्यवस्थित आबडधोबड कुटून झाल्याच्यानंतर ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करून द्यायचं. परत ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये तीळसुद्धा लागणार आहे. तर इथं जवळपास मी 1.5 चमचा तीळ ॲड केलेले. याच्यामध्ये तिळाचा वापर भरपूर करायचा, कारण खूप छान लागतात याच्यामध्ये तीळ आहे ना, कोथिंबीर वडीमध्ये तीळ इतके छान लागतात. तर याच्यात महत्त्वाचं म्हणजे तीळच लागतात. तर इथं मी परत ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा, म्हणजे शेंगदाणे जे ठेचून घेतलेले असतात ना आबडधोबड, ते शेंगदाणे वापरायचे. पण माझ्याकडं कूट बनवून ठेवलेला होता ना, तर तो कूट मी ॲड केलेला आहे. थोडेसे जाडसर शेंगदाणे पाहिजे याच्यामध्ये, तरच छान चव येते. पण मग कूट असल्यामुळे मी त्याच्यामध्ये कूटच ॲड करून दिलेला आहे. पण तुम्ही नक्की याच्यामध्ये ना ठेचून असे आबडधोबड ठेचून घेतलेले शेंगदाणे ॲड करा, खूप छान लागतात. तर इथे परत मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडासा तेलाचा वापर कमी करायचा. तर त्याच्यानंतर आहे ना याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं, म्हणजे व्यवस्थित सगळ्याला मीठ लागल्या जाणार. तर याच्यामध्ये मी आता मसाले टाकून घेते. मसाल्यामध्ये मी सर्वप्रथम हळद टाकली, घरचं लाल तिखट टाकलं, थोडासा काळा मसाला ॲड केला, धनिया पावडर ॲड केली आणि हे मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतले. त्याच्यानंतर चिरून ठेवलेली जी कोथिंबीर होती ना तर ती ॲड केली. जर कोवळी कोथिंबीर असली तर मग याच्यामध्ये पाणी नाही टाकलं चालतं, पण थोडीशी जरगट असली ना तर मग थोडंसं पाणी ॲड करायचं, म्हणजे कोथिंबीर थोडीशी शिजल्यासारखी होणार, म्हणजे थोडीशी शिजलेली असली तर मग खाताना चांगली लागते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं. मी सुरुवातीलासुद्धा मीठ टाकलेलं होतं, तर मग यावेळेस कमी टाकलं. तर हे परत चांगलं खालीवर खालीवर परतून घ्यायचं व्यवस्थित आणि थोड्या वेळ झाकण ठेवून पाच मिनटं शिजू द्यायचं. तर चला मी आता हे शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. तर सांबार एकदम कवळा होता ना, तर मग मी याच्यावरती झाकणच ठेवलं, म्हणजे वाफेवरती शिजू दिलं. तर हे बघा एकदम मस्त अशी कोथिंबीर वडीचं जे सारण लागतं आपल्याला तर ते बनवून इथं तयार झालेलं आहे. तर चला मी आता कणिक भिजून घेते. तर इथं थोडीशी चटणीसुद्धा बनवायची होती ना चिंचेची, म्हणजे मुलांना आवडते, तर म्हटलं चला ती पण बनवून घेऊ. तर इथं मग मी रात्रीच ना चिंच भिजत टाकलेली होती. जर आपण रात्रीच अशी चिंच भिजत टाकून दिली ना तर त्याचा जो बल्ब आहे तर तो खूप सारा निघतो, म्हणजे त्याच्यामध्ये काहीच राहत नाही. तर इथं मग मी थोडंसं पाणी टाकून परत ते व्यवस्थित त्याच्यामधले जी चिंचेचा बल्ब होता तो काढून घेतला आणि त्याच्यामध्ये एवढा सारा गूळ ॲड केला, कारण थोडीशी जास्त होती ना चिंच, तर मग थोडासा गूळ जास्तीचा ॲड केला. तर चला मी आता हे गरम म्हणजे गॅसवरती चांगलं वितळू देते. तर ते वितळेपर्यंत ना इकडं मी कणिक भिजवून घेतलेली आहे. तर इथं कणकेच्या जागी ना तुम्ही मैदासुद्धा वापरला तरी चालतो, म्हणजे याच्यामध्ये मैदाच वापरला जातो, पण मग मुलांना कसं मैदा म्हणजे खाणं पोटासाठी चांगला नसतो. तर मग इथं मी गव्हाचं कणिक असतं ना तर ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केला आणि थोडासा ओवा क्रश करून हातावरती तो ॲड केलेला आहे. मैद्याच्या खूप छान होतात, एकदम मस्त म्हणजे दिसायलाही छान दिसतात. पण मग गव्हाचं कणिक कसं पौष्टिकही असतं आणि त्याच्यामुळं कोणती इजाही होत नाही, समजा मुलांना पोटही दुखत नाही, काहीच नाही. मैदा खाणं थोडासा घातक आहे शरीराला, तर मग त्याच्यामुळे इथं मी मैद्याचा वापर केला नाही. थोडंसं तेल गरम केलं, पोहे खायच्या चमच्यानं 3-4 चमचे असतील आणि ते त्याच्यामध्ये ॲड करून दिलं. त्याच्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं, म्हणजे तेल आहे ना पहिले सुरुवातीला चांगलं मिक्स केलं आणि थोडं थोडं पाणी टाकून ते घट्टसर भिजवून घ्यायचं, म्हणजे एकदम पातळ नाही भिजवायचं, थोडंसं घट्टसर असं हे भिजवून घ्यायचं. तर चला इथं मी हे घट्टसर भिजवून घेते. तर इथं चिंचेची चटणीसुद्धा बनवायला ठेवलेली होती ना, तर मधामधात मी ते सुद्धा ढवळून घेत होते, म्हणजे दोन्ही काम सुरू होतं. तर इथं असा हा घट्टसर गोळा मी भिजवून घेतलेला आहे. तर चला मी 5 मिनटं हा मुरू देते, म्हणजे चांगला सेट होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर मग त्याच्या वड्या बनवायच्या, म्हणजे कोथिंबीर वड्या. तर चला मी आता थोड्या वेळ झाकून ठेवते तर याच्यामध्ये मी काय केलं मग त्याच्यानंतर जी चटणी बनवली होती चिंचेची त्याच्यामध्ये चाट मसाला आणि थोडंसं काळं मीठ असतं ना तर ते ॲड केलेलं आहे. म्हणजे काळं नमक असतं ना तर ते आणि जवळपास 1 चमचा चाट मसाला. तर हे परत मग मी 5 मिनटं उकळू दिलं आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून टाकला. तर इथं चिंचेची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. इतकी छान झालेली होती, एकदम मस्त लागत होती कोथिंबीर वडीसोबत. तर इथं मग माझी मुलगी म्हणे की मी लाटून ठेवते तर मग तू नंतर तळून घेशील. तर इथं मग तीच बनवत होती. तर इथं अशा छोट्या छोट्या आपण पुरी कशी बनवतो त्याच्यासाठी एक छोटासा गोळा घेतो आणि त्याची गोल पुरी लाटतो. तर त्याच पद्धतीनं असं हे छोटासा गोळा घ्यायचा आणि असा गोल आकार देऊन लाटून घ्यायचं. तर इथं तिनं 2-3 बनवल्यासुद्धा होत्या. तर इथं हे सारण थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्याच्या नंतरच मग बनवायचं. तर इथं मग तिनं एक छोटीशी पुरी लाटून घेतली आणि त्याच्यावरती हे सारण या पद्धतीनं असं व्यवस्थित टाकून दिलं. आणि कडेने ना थोडंसं पाणी लावायचं. पाणी लावल्यामुळं काय होतं ते म्हणजे व्यवस्थित चिपकून जातं. म्हणजे आपण तळतानाही ना तर मग त्या अशा म्हणजे निघत नाही, म्हणजे त्या तेलात टाकल्याच्या नंतर फुटत नाही. नाही तर मग काय होतं फुटून जातात आणि त्याच्यामध्ये तेल चाललं जातं. तर खूप सारं तेल त्याच्यामध्ये म्हणजे चाललं जातं, तर मग ते खातानाही व्यवस्थित लागत नाही. तर त्याच्यासाठी असं पाणी लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीनं असं व्यवस्थित ते मिटून घ्यायचं. म्हणजे सगळ्या कडाई ना व्यवस्थित मिटवायच्या. तर इथं ह्याच पद्धतीनं तिनं अशा सगळ्या बनवून ठेवल्या. तर हे बघा, एक तिनं पहिली सुरुवातीची वेगळ्या पद्धतीनं बनवली आणि आता ही एक वेगळ्या पद्धतीनं. तर ही सगळ्यात सोपी घडी आहे. तर तिला मी सांगितलं कशा बनवायच्या, तर तिनं तशाच बनवल्या. तर चला मी आता तेल गरम करायला ठेवते. तर इथं मी एका कढईमध्ये तेल टाकलं, तेल गरम होऊ दिलं आणि एवढ्या साऱ्या कोथिंबीर वड्या माझ्या मुलीनं बनवून ठेवल्या. तर इथं मग तेल गरम झालेलं होतं, तर त्याच्यामध्ये मी एक एक सोडून तळून घेतलेलं आहे. तळताना पण तिनं मला खूप सारी मदत केली. म्हणजे इकडं माझा एका साईडनं स्वयंपाकसुद्धा सुरू होता ना. तर इथं आज कढी बनवलेली होती, भात, पोळी आणि पापडाचा चुरा म्हणजे असा बेत होता आजचा, आणि कोथिंबीर वडी. तर इथं मग मी एका साईडनं स्वयंपाकसुद्धा बनवत होते. तर इथं मग तिनंच तळून घेतल्या. तर मग मी तिला सांगत होते मधामधात की व्यवस्थित म्हणजे कशा तळायच्या, तर मग तशा पद्धतीनं ते तळून घेतलेलं आहे. तर इथं पहिले जे टाकलेली होता ना घाणा, तर तो तळून झालेला आहे. तर मग तिनं तो काढून घेतला. ह्याच पद्धतीनं परत म्हणजे तळून घ्यायच्या सगळ्या. तर याच्यापेक्षा तुम्हाला थोड्या लालसरही लागल्या तर मग तळल्या तरी पण चालतात. तर इथे या पद्धतीनं परत तिनं टाकल्या आणि ह्या पद्धतीनं थोड्याशा पहिल्यापेक्षा थोड्याशा लालसर केल्या. तर दोन्हीमधला तुम्हाला मी फरक दाखवते. तर ह्या पद्धतीनं अशा त्या तळून घ्यायच्या. तर चला इथं तळून घेते आणि तळून घेतल्याच्या नंतर परत बोलते. तर चला तर इथं कोथिंबीर वडी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, एकदम क्रिस्पी झालेली आहे आणि एकदम टेस्टी पण झालेली आहे. मुलांनी खाल्ली पण, तर मुलं म्हणत होते एकदम छान अशी ही कोथिंबीर वडी बनवून तयार झालेली आहे. मी सुद्धा तुम्हाला खाऊन दाखवते की कशी झालेली आहे. इथं मी थोडीशी चटणी घेतलेली आहे, जी आपण चिंचेची चटणी बनवली ना तर ती घेतलेली आहे थोडीशी.
एकदम मस्त. तर चला तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं कोथिंबीर वडी. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना bye.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be okay. I move.